नाशिकसह राज्यभरातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेली पिंक e-रिक्षा योजना सुरुवातीला प्रचंड गाजली. हजारो अर्ज आले, पण नऊ महिने उलटूनही प्रत्यक्ष रस्त्यावर फक्त तीनच पिंक e-रिक्षा दिसत आहेत. अखेर ही योजना अडली कुठे? महिलांनी पाठ फिरवली का? चला जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी वैशाली नागरे तुमचे स्वागत करते News twenty four Maharashtra Live. महिला व बाल विकास विभागाने महिलांसाठी स्वयंरोजगाराची संधी आणि महिलांच्या सुरक्षित प्रवासासाठी पिंक e-रिक्षा उपक्रम सुरू केला. या रिक्षा पर्यावरणपूरक असून चालक आणि प्रवासीही महिलाच असतील, हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. योजना जाहीर होताच मोठा प्रतिसाद मिळाला. राज्यभरातून दोन हजारांहून अधिक अर्ज, तर फक्त नाशिक जिल्ह्यातूनच एक हजार अर्ज, त्यापैकी नऊशे पन्नास अर्ज मंजूर करण्यात आले. सरकारकडून वीस टक्के अनुदान आणि परवाना व प्रशिक्षण मोफत जाहीर करण्यात आले. आता नऊ महिने उलटले आणि धक्कादायक वास्तव समोर आले. हजारो अर्ज आले, पण प्रत्यक्षात फक्त तीनच महिलांनी e-रिक्षा घेऊन काम सुरू केले. मग महिलांनी पाठ का फिरवली? कारण अशी की बऱ्याच जणींना रिक्षा मोफत मिळेल असं वाटलं. हप्ते भरावे लागतील हे कळाल्यावर मागे हटल्या. काहींची बँक प्रत अपुरी, त्यामुळे अर्ज नाकारले. काहींना e-रिक्षा नको तर सी एन जी इंधन रिक्षा हव्या. तांत्रिक कारणे, डॉक्युमेंट समस्या. महिला बाल विकास विभाग अंगणवाडी आणि अशा कार्यकर्त्यांच्या मदतीने सतत लाभार्थ्यांशी संपर्क साधत आहे. नाशिक, मालेगाव, येवला, त्र्यंबकेश्वर परिसरातून अर्ज आले असले तरी अनेक महिलांनी पुढची प्रक्रिया चालवलीच नाही. सध्या स्थितीत तीन महिलांना तीन लाख त्र्याहत्तर हजारांची e-रिक्षा मिळाली आहे आणि त्या सेवा सुरू केल्या आहेत, तर शंभर महिलांचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. सुरुवातीला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नंतर वाढत चाललेली अनिच्छा. पिंक e-रिक्षा योजना महिलांसाठी मोठी संधी असतानाही अंमलबजावणीत अनेक अडथळे कायम आहेत. पुढे ही योजना कितपत गती घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.